नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभि जगताप. स्पिरिट डायरीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत माझा मित्र प्रसाद जाधव यासोबत घडलेला एक सत्य अनुभव. पुढील अनुभव आपण त्याच्याच भाषेत ऐकूया. माझं नाव प्रसाद जाधव. मी पाचपकाडी ठाणे येथे राहतो. आम्ही घरात चौघंजणं राहतो. मी, मम्मी, पप्पा आणि मला एक मोठी बहीण आहे. तीन वर्ष अगोदर मला अनुभव झाला होता. माझ्या बहिणीचं नाव प्रतीक्षा आहे आणि माझ्या आजीचं नाव प्रतिमा होतं. ताई आजीच्या खूप क्लोज होती, खूप जास्त लाडकी होती. नेहमी तिच्याच सोबत वेळ घालवायची. आमचं आधी ड्युप्लेक्स घर होतं, वर आणि खाली. झोपायला आम्ही तिघं खाली आणि ताई आणि आजी वरती झोपायचे. रोज रात्री आजी ताईच्या डोक्याला तेल मालिश करायची. सकाळी पण शाळेत जाताना केसाला वेणी वगैरे बांधायची. ताई पण झोपताना आजीचे पाय दाबायची, डोकं दाबून द्यायची. तिच्या गोळ्या, औषधं, जेवण खूप लक्ष द्यायची. मी सातवीला होतो तेव्हा आजीला मायनर छोटा हार्ट अटॅक आला होता. ताई तेव्हा दहावीला होती. शाळेतून घरी आल्या आल्या आम्हाला कळालं की आजीला अटॅक आला आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आई घरी एकटीच होती. तिने पप्पांना लगेच घरी बोलवून घेतलं. पटकन ऑटोमध्ये हॉस्पिटलमध्ये नेलं. ताईला कळाल्यानंतर ती खूप रडायला लागली होती. मी पण खूप घाबरलो होतो. नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये आजीला भेटायला पण गेलो. तर ताईनी तिला बघितला बघितला तिच्या जीवात जीव आला. त्या दिवशी ताई पूर्ण दिवस हॉस्पिटलमध्येच होती आणि आजीला तीन दिवसात लगेच डिस्चार्ज पण भेटला. जास्त सिरियस कंडिशन नव्हती. मग घरी आल्यानंतर ताई तिची जास्तच काळजी घेऊ लागली. तिचं अभ्यासात लक्ष कमी आणि आजीजवळच जास्त असायचं. ती आधी मम्मीला घरात खूप मदत करायची, किचनमध्ये, सफाई वगैरेमध्ये. नंतर तिने ते हळूहळू एकदमच बंद करून टाकलं होतं. मम्मी नंतर तिला खूप ओरडू लागली. तिचं लक्ष आजीकडे जास्त आणि घरच्या कामामध्ये खूप कमी होते. आणि घरात मम्मी खूप स्ट्रिक्ट आहे, म्हणून ती सांगितलेलं आम्ही सगळे कामं करतो. आता बघता बघता चार महिने झाले होते आणि आजीची तब्येत एकदम नॉर्मल आधीसारखी झाली होती. एके दिवशी सगळे आपापल्या कामाला होते. घरी आजी आणि मम्मी फक्त दोघीच होत्या. तर अचानक आजीला श्वास घेण्यामध्ये खूप त्रास होत होता, छातीत दुखत होतं. मम्मी खूप घाबरली होती आणि आजीला घरातच हार्ट अटॅक आला. मी तेव्हा ट्युशनमध्ये होतो आणि ताई चार दिवसासाठी शाळेतूनच इंडस्ट्रियल व्हिजिटला गेली होती. मला घरून कॉल आला की घरी लवकर ये. मी बोललो की काय झालं? तर आई रडतच बोलली की आजी गेली. मला तर शॉकच बसला. मी पण रडत रडतच घरी आलो. आता हा प्रसंग ताईला कसं सांगायचा हाच मोठा प्रश्न होता. पप्पांनी तिच्या मैत्रिणीला कॉल करून सगळं कळवलं होतं. ती नाशिकला होती.
तिथूनच तिच्या येण्याची सोय पण केली होती कॅबनी. आता सकाळचे अकरा वाजले होते. सगळे पाहुणे पण आले होते. संध्याकाळी पाच वाजता ताई घरी आली. तिला अंदाजा होताच की घरी नक्की काहीतरी झालं आहे. तिने आल्या आल्या पाहिलं की सगळे पाहुणे मंडळी उभी होती. आजीला पाहिलं तिने, ती तिथंच बेशुद्ध पडली. तिथूनच परत तिला दवाखान्यात नेली. ताईचा ब्लड प्रेशर खूप हाय झाला होता. मम्मीला आता ताईची पण खूप चिंता वाटत होती. संध्याकाळ झाली होती आणि आजीच्या अंतिम विधीला पण सुरुवात झाली होती. शेवटी ताईला आजीच्या अंतिम वेळी भेटताच नाही आलं. ताई तो प्रसंग आठवून सदमेतच गेली होती. शाळेत जाताना, जेवताना सारखी आठवण काढत रडत बसायची. एक दिवस काय झालं, मम्मी ताईसोबतच झोपायची. ताईला आता हळूहळू भास होऊ लागले होते की तिला दरवाजाबाहेर कोणीतरी हाक मारते की प्रतिमा दार उघड, चल माझ्यासोबत असं. ती दार उघडून बघायची तर कोणच नसायचं. ताईचं वागणं आता हळूहळू विचित्र वाटत होतं. ती आजीच्या जुन्या चपला घालून घरात फिरायची. ताईने आता आजीच्या जुन्या वस्तू वापरायला लागली होती. तिचा जुना मफलर घालून झोपायची. आधी तर तेव्हा झाली जेव्हा तिने आजीची गोधडी, उशी, चादर घेऊन झोपायला लागली होती. हळूहळू तिने आजीची काठी घेऊन फिरायला सुरू केली होती. ताईला आजीची जेवायची वेळ, आंघोळीची वेळ माहीत होती. ती सेम आजीसारखीच जेवायला बसायची. आजीला जेवताना मीठ पण खूप लागायचं. ती मम्मीला बोलायची, मिठाची वाटी आण. ताई आता स्वतःला आजीच समजू लागली होती. ताईचे चाळे बघून मम्मी खूप चिडली. घरात एकदम विचित्र माहोल असायचा. ताईचं जेवणात पण लक्ष नसायचं. उलट उत्तर द्यायची, न सांगता घराबाहेर पण जायची. आंघोळ पण नाही करायला मागायची. हाताची नखं काय खायची. अचानक एक दिवस तिला खूप ताप भरून आला होता. तर ती दवाखान्यात पण जायला खूप घाबरायची. आम्हाला असं हळूहळू वाटायचं की आजीच प्रत्यक्षात आहे. घरात ताई आणि मम्मी एकटेच असायचे. शेजारचे पण ताईचे असं वागणं बघून घरी नाही यायचे. ताईचा हा आजार वाढतच जात होता. तिला रातोरात ताप भरून यायचा. सकाळी एकदम नॉर्मल असायची. तर आम्ही ठरवलं की तिला दवाखान्यात घेऊन जावं. तिचे सगळे ब्लड टेस्ट वगैरे केले, एक्सरे काढला, एम आर आय वगैरे पण झाले, बट सगळे रिपोर्ट्स एकदम नॉर्मल होते. ताईचा अभ्यासात तर लक्ष बिलकुल नव्हतं. मी पण माझ्या डेली रुटीनमध्ये खूप बिझी असायचो. ट्युशनला जावा, स्कूलला जावा. सगळे मला पण विचारायचे ताईच्याबद्दल, कशी आहे तिची तब्येत वगैरे. तर असं करता करता आम्हाला एक महिना झाला, पण तिच्यात काय जास्त फरक आम्हाला दिसला नव्हता. आमच्या शेजारी कांबळे काकू राहतात, तर त्यांनी माझ्या मम्मीला एक फोन नंबर दिला. म्हणजे एक खूप प्रसिद्ध बाबा आहेत, तर त्यांना फोन करून आम्ही लगेच घरी बोलवलं. संध्याकाळची वेळ होती. ताई बेडवर पडली होती अशीच टी व्ही बघत. त्या बाबांनी घरात पाहिलं सगळीकडे, तर त्यांना अशी निगेटिव्ह एनर्जी फील झाली. त्या बाबांनी ताईला विचारलं की तुझं नाव काय? ताई बोलली प्रतिमा.
तर बाबांनी परत तिला विचारलं की तुझं पूर्ण नाव काय? तर ती म्हणाली, माझं नाव प्रतिमा दामोदर जाधव. आम्ही हे ऐकताच आमच्या अंगावर तर काटाच आला, कारण प्रतिमा दामोदर जाधव हे माझ्या आजीचं पूर्ण नाव आहे. ताईचे डोळे एकदम असे लाल भडक झाले होते. आम्हाला अशी रागात बघत होती. आता आजी ताईवर पूर्णपणे हावी झाली होती. आता संध्याकाळचे सात आठ वाजलेच होते. तर बाबांनी पुढे अजून एक दोन प्रश्न विचारले आणि ताई बेडवरच पडून होती. हळूहळू ती पण झोपून गेली. तर बाबांनी आम्हाला जाता जाता सांगितलं की प्रतीक्षाच्या बोलण्यावर जास्त आता लक्ष देऊ नका, ते काही पण विचारेल, काही पण बोलेल, कारण की आजी आता तिच्यावर पूर्णपणे हावी झाली आहे. मम्मी पप्पा पण तिच्याच आजूबाजूला झोपले खाली बेडवर. त्या रात्री मम्मीला किचनमधून आवाज आला. मध्यरात्रीचे तीन वाजले होते. तर ताई तिच्या बाजूला पण नव्हती. मम्मीनी पप्पांना उठवून बघायला सांगितलं की कुठे गेली ती. तर ताई किचनच्या एका कोपऱ्यामध्ये बसली होती. पप्पांनी लाईट ऑन करून पाहिलं, तिची मान पूर्ण अशी रक्ताने भरली होती. तिने स्वतःचेच असे केस वगैरे उपटून फेकले होते. स्वतःहून असं नखांनी हातापायाला असं ओरबडून घेतलं होतं. मम्मी पप्पा हे सगळं बघून खूप घाबरले. नंतर मी वरतीच होतो. मम्मीने मला खालती बोलून घेतलं आणि अशी रडायला लागली की बघ ताईला काय झालं आहे, काय होतं आहे, असं तसं. मला पण बघून चक्करच येत होती. तर पप्पांनी बाथरूममध्ये नेलं तिला आणि आंघोळ घातली चांगली, तिच्या जखमेवर हळद वगैरे लावली, चांगले कपडे वगैरे पण घातले. मम्मीनी वेळ न वाया घालवता लगेच त्या बाबांना फोन करून बोलवलं. आमच्या शेजारचे सगळे लोक आले होते घरात, खूप आरडाओरडा होत होता. पप्पा ताईला असं घट्ट पकडूनच बसले होते. आम्ही वाट बघत होतो की बाबा कधी येत आहेत वगैरे. ते तासा दीड तासात आले आणि त्यांना आम्ही सगळं सांगितलं घडलेला प्रसंग, ती कशी वागते ते. तर त्या बाबांनी सांगितलं, घरात एकूण एक आजीच्या जेवढ्या पण वस्तू आहेत त्या सगळ्या आणा. ते बाबा म्हणालेप्रमाणे पप्पांनी सगळे वस्तू आणले, ते मफलर, काठी, गोधडी, उशी, चादर सगळं. आणि म्हणाले ते पहिलं सगळं नेऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून टाका. ताईजवळ आता फक्त मी, मम्मी आणि आमच्या शेजारचे होते. तर आम्ही सगळ्यांनी ताईला असं धरून ठेवलं होतं. तर बाबांनी तिची सगळी सामग्री काढली पूजेची, पाट, हवन, सगळं उतार्याचं सामान. ताईचे डोळे एकदम असे लाल भडक झाले होते. ती बाबाला अशी एकदम रागात बघत होती आणि हळूहळू अशी फुंकारे देत रडत होती. ते बाबा हवन समोर बसले होते आणि विधीनुसार काय मंत्रजाप करत होते. त्यांच्याजवळ असं भस्म होतं, त्यांनी ताईच्या आणि आमच्या सर्वांच्या माथ्यावर लावलं. आता बघता बघता सकाळचे पाच वाजत आले होते. त्या बाबांचं मंत्रजाप ऐकून ताई अशी जोरजोरात ओरडू लागली. त्या मंत्राचा तिच्यावर असर होत होता. त्या बाबांना समजलं की आजीची अशी इच्छा होती की शेवटचा श्वास घेताना तिला ताईला भेटायचं होतं. आजीची इच्छा अपूर्ण राहिली होती म्हणून आजी ताईला सारखी भेटायला यायची.
नंतर त्या बाबाच्या सांगण्याप्रमाणे मम्मीनी आजीच्या नावावर अशी पूजा केली. तिला हळद कुंकू वाहिलं. तिला विनंती केली की माझ्या मुलीच्या शरीरातून मुक्त हो, मी घरात श्राद्ध घालेल, वास्तुशांती करेल वगैरे. हे ऐकताच ताईनी एक जोरात किंचाळणी देऊन रडायला लागली. जसं काय तिला खूप अशी रडायची इच्छा होती आतून. मम्मीनी तिला असं प्रेमाने जवळ घेतलं आणि तिच्या मागं ती पण रडू लागली. हा प्रसंग बघून आमचे पण डोळे खूप भरून आले होते. आजी गेल्या दुःखामध्ये खूप रडू लागले सगळे. नंतर थोड्या वेळातच ताई पण शांत झाली आणि ती तिथंच हळूहळू झोपून गेली. पप्पांचा फोन आला होता की घरी वातावरण कसं आहे, तर मम्मी बोलली की ती आता शांत झोपली आहे. पप्पांनी पण आजीचे सगळे वस्तू खाडीत विसर्जन केले होते. दोन चार दिवसानंतर आम्हाला ताईमध्ये खूप बदल वाटू लागला. रोजच्यासारखं वेळेवर आंघोळ, जेवण, घरचे काम करू लागली. वेळेनुसार आता तिने स्वतःला खूप चेंज केलं होतं. आम्ही आता दरवर्षी आजीची पुण्यतिथी ठेवतो. घरात लहान मुलांना जेवायला देतो. आजीच्या आवडीचे पदार्थ ताई स्वतःहून बनवते. ताई आणि आम्ही सगळे ते दिवस असं भयानक प्रसंग झाला असं आम्ही आठवतो. तर मित्रांनो, हा होता प्रसंग माझ्या मित्रासोबत घडलेला एक सत्य अनुभव. तुम्हाला स्टोरी आवडली असेल तर आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला हा अनुभव कसा वाटला ते. आणि हो, तुमच्याजवळ असे कोणते भयकथा असतील तर तुम्ही आम्ही खाली दिलेल्या ईमेल I डीवर नक्की मेल करू शकता. व्हिडिओ बघितण्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.